सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसात कापूस बाजारभाव अजूनही वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 84 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 1500 क्विंटलची. कमीत कमी दर 6731 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6770 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 353 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 19 क्विंटलची. कमीत कमी दर 7737 रुपये, जास्तीत जास्त दर 7737 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7737 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक 321 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7030 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक 293 क्विंटलची. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर 7120 रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक 625 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक 430 क्विंटलची. कमीत कमी दर 4211 रुपये, जास्तीत जास्त दर 4211 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4211 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुलगाव. आवक 905 क्विंटलची. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7111 रुपये, तर सर्वसाधारण दर 6970 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव आणि आपल्या जिल्ह्यातील कापूस बाजारभाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तसेच सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर, आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.